भारतातील सीमावर्ती भागामध्ये सुद्धा ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. जम्मूमधील बहुतांश शहरांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आल्याची माहिती आहे. राजस्थानमधील बिकानेर, जैसलमेरमध्ये सुद्धा ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. अनेक भागांमध्ये आज सीमावर्ती भागांमध्ये प्रामुख्याने ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. जम्मूमधील सुद्धा बहुतांश भागांमध्ये, शहरांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आल्याची माहिती आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनामधून बऱ्याच रहिवाशांना बंकरमध्ये हलवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये ही पाच दृश्य आपल्या स्क्रीनवर.
हम्म.
राजस्थानचा जोधपूर, त्यानंतर पंजाबच्या पठाणकोटमध्ये, राजस्थानच्या बारमेरमध्ये, जम्मूच्या पूंछमध्ये, राजस्थानच्या जैसलमेरमध्ये ब्लॅकआउट कशा प्रकारे करण्यात आलेला आहे त्याचीच आपण ही दृश्य पाहतोय. सायरन वाजला आणि त्यानंतर ब्लॅकआउट झालेला आहे. गुरु.
अगदी राजस्थानमधल्या ठिकठिकाणांचा यामध्ये समावेश आहे. राजस्थानमधलं बारमेर असेल, त्याची दृश्य आपण आपल्या टीव्ही स्क्रीनच्या मध्यभागी बघतो आहोत. राजस्थानचं जैसलमेर आहे, दुसरीकडे राजस्थानचं जोधपूर आहे. या शहरांमध्ये या क्षणाला ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे.